दाल पकवान हा ॲक्च्युली सिंधी पदार्थ आहे पण तो मी माझ्या पद्धतीनं केलेला आहे आणि तोच तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे चला तर मग सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स देणार आहे चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया हा एक कप कप भरून मी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे ती मी तीन तास भिजवलेली आहे आणि आता ह्याला कुकरमध्ये आपण एक शिट्टी काढून घेणार आहे ही डाळ अजिबात जास्त शिजवायची नाही कारण जेव्हा आपण खाताना ती डाळ अशी लागली पाहिजे म्हणजे शिजली तर पाहिजे पण डाळ डाळ दिसली पाहिजे ती अजिबात गिर्र अशी करायची नाही म्हणून ही मी कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेणार आहे मग मी हा कुकरमध्ये आता ही सगळी डाळ काढून घेते तर ही मी कुकरमध्ये डाळ काढून घेतलेली आहे आणि त्याच्यात मी थोडंसं अजून अजून थोडंसं पाणी घालते जरासं ह्याला ॲक्च्युली शिजवताना दीडपट फक्त पाणी घालायचं दुप्पट घालायचं नाही आणि हे माझं पाणी ऑलरेडी आहे पण आणि थोडंसं मी पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी स्वच्छ धुवून घेतल्यामुळं परत तेच पाणी मी वापरलेलं आहे आता त्याच्यामध्ये मी हळद घालणार आहे थोडासा हिंगही घालणार आहे आणि ही आता मी ह्या कुकरची एक शिट्टी करणार आहे आता डाळ शिजेपर्यंत आपल्याला पकवानची तयारी करायची तर मी इथं हा दीड कप मी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडासा रवाही घालणार आहे चांगलं मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यात मी आता मीठ घालणार आहे जिरं घालणारे आणि असं तिखटही ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि आता ओवा घालणारे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला आता आपण मोहन घालायचं आहे म्हणजे जरा तेल कडकडीत करून ह्याला घालायचं आहे कारण हे आपल्याला क्रिस्पी करायचे आहेत आणि कुरकुरीत असे हे पकवान व्हायला पाहिजे आणि ह्याच्यात मी थोडी हळदही घालणार आहे आता त्या दीड कपाला मी हा मोठा डाव हा मोठा चमचा मी एक चमचा भरून हे तेल घेतलेलं आहे आणि ते गरम करून मी आता ह्याच्यामध्ये घालते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून आपल्याला घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी घालायचं आणि मग भिजवायचं म्हणजे हे असं झालं पाहिजे तेल घातल्यानंतर असं झालं पाहिजे इतपत आपल्याला तेल घालायचं आहे म्हणजे अगदी पुरीला आपण घेतो ना तसं हे घट्ट भिजवून घ्यायचं आहे आता असं हे पुरीसारखं घट्ट झालेलं आहे याला आता आपण थोडा वेळ झाकून ठेवायचंय थोडासा तेलाचा हात लावून घेतला मी आता हे भिजवून ठेवलेलं आहे आता मी हे झाकून ठेवते तोपर्यंत मी ही पुदिन्याची चटणी करून घेते आणि मी हिरव्या चटणीसाठी घेतलाय पुदिना कोथिंबीर हिरवी मिरची आलं काळं मोठं मीठ घेतलंय आणि लिंबाचा रस आता ही मी पुदिन्याची चटणी करून घेतलेली आहे ही अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे आणि चव ही अतिशय सुंदर असणार आहे तसंच आता मी ही चिंचेची एक चटणी करून घेतलेली आहे त्याच्यामध्ये चिंच गूळ चाट मसाला भाजलेले जिऱ्याची पावडर आणि काळं मीठ हे सगळं मी घातलेलं आहे आणि ही चिंचेची पण चटणी करून ठेवलेली आहे आता कुकरची शिट्टी झालेली आहे मी गॅस बंद केलेला आहे आणि तोपर्यंत आपण जरा बाकीची तयारी करून घेऊया आता वरती आपल्याला सर्व करण्यासाठी म्हणून म्हणजे मी कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर ही चिरून घेतलेली आहे आणि आता आपलं डाळीचा कुकर झाला असेल आता आपल्याला डाळीला फोडणी करायची आहे डाळ तयार झालेली आहे शिजलेली आहे आणि आता ती प्रॉपर झाली की नाही ते बघायसाठी मी जराशी ही ही डाळ डाळही दिसते आहे आणि अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि आता ह्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे तर आता ही डाळ मी एका पॅनमध्ये काढून घेते अगदी व्यवस्थित अशी डाळ शिजलेली आहे म्हणजे इकडे आपल्याला डाळ तर हवी आहे आणि ती शिजलेली पण हवी आहे जर आपल्याला ती घट्ट वाटली नंतर कारण गार झाल्यावर डाळ अळते त्यामुळे घट्ट वाटली तर आपण त्याच्यामध्ये गरम पाणी करून घालणार आहे तर ते त्याच्यासाठी मी आधी फोडणी तयार करते आणि मी इथे डाळीच्या फोडणीसाठी आहे जिरं घेतलेलं आहे लाल मिरची हिरवी मिरची आलं कढीपत्ता लाल तिखट हळद गरम मसाला धनेपूड आणि ही आमसूर पावडर मी घेतलेली आहे गॅस लावते आणि ह्याच्यात मी फोडणी करून घेते आता तेल ताप तेल तापलेलं आहे मी जिरं घालते हिंग घातला गॅस मी आता बंदच केला लाल मिरची घातली हिरवी मिरची घातली हिंग घातला आलं घालते नाहीतर परत थोडा मी गॅस लावते आणि त्याच्यात कढीपत्ता टाकते कढीपत्ता हा ऑप्शनल आहे घरातला कढीपत्ता आहे त्यामुळे अख्खा मी टाकलेला आहे अतिशय सुंदर असा वास यायला लागलाय मी आता ह्याच्यात हळद घालते मस्त वास वाचयचं छान वास उतल्या तिखट घालते ऑलरेडी लाल मिरची आणि हिरवी मिरची आपण घातलेली आहे परत आता मी गॅस बंद केलाय इथे घातलाय गरम मसाला धने पावडर घालते आता ही अतिशय मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे आणि ती आता आपल्याला डाळीत घालायची आहे आणि नंतर जेव्हा डाळ उकळायला लागेल त्यावेळी आपण त्याच्यामध्ये आमचूर पावडर घालणार आहे ह्याच्यातच थोडी डाळ मी घालून घेते ही खमंग फोडणी तयार झालेली आहे आणि ही फोडणी आता मी डाळ ठेवते आता ह्याच्यात मी मीठ घालते गॅस थोडासा मोठा करते आता या फोडणीच्या पॅनमध्ये मी थोडंसं पाणी घालते गरम पाणी जरा डाळीमध्ये घालते हे पाणी मी गरम करून घातलंय आता डाळ उकळायला लागली आहे ह्याच्यात मी आमसूर पावडर घालते आणि आता आपल्याला ही डाळ शिजू द्यायची आहे जरा तोपर्यंत इकडं पकवान आपण तळून घ्यायचे आहेत आता मी पकवान लाटायला घेते आधी चांगलं मळून घेते आपल्याला हवेत असे लहान मोठे पुरी एवढे किंवा पुरीपेक्षा मोठे आपण पकवानं तळे तरी चालतो पण ह्या पकवानाला काट्या चमच्याने टोचून घेणार आहे म्हणजे हे पकवान फुगू द्यायचं नाहीये अगदी पापडासारखाही नाही पण हे असं हे असं अस लाटायचं आहे अजिबात फुगू द्यायचं नाहीये म्हणजे ते कुरकुरीत आणि खुसखुशीत कुछ, असं लागतंय आणि ते नंतर बारीक काचे नंतर आपण ते तळायचं आहे आणि एक बाजू झाल्यानंतरच आपण दुसरी बाजू पाय पकवान तळायला थोडा वेळ लागतो पण आपण आधी करून ठेवले तरी चालू शकतात अतिशय खुसखुशी तसं झालेलं आहे आधी पण थोडेसे करून ठेवले तरी आणि एकदम नंतर तळले तरीही चालतात असे अतिशय सुंदर रंग आलेला आहे अतिशय सुंदर आणि हे खाताना अतिशय सुंदर लागणार आहे म्हणजे उरले तरी आपण नंतर नुसते सुद्धा हे खाऊ शकतो आता अशाच पद्धतीनं मी बाकीचेही पकवान तळून घेते असे हे आपले आता पकवान तयार झालेले आहे आता आपण हे सर्व करूया आता आपण बघितलं ते आपली थोडीशी डाळ ही थोडी घट्ट झालेली आहे हवं असेल तर आपण त्याच्यामध्ये गरम करून पाणी घालू शकतो तर मी डाळीत कोथिंबीर घालते तर हे दाल पकवान आपल्याला खाण्यासाठी तयार आहे आणि त्याच्यामध्ये हिरवी चटणी गोड चटणी घातल्यामुळं अतिशय सुंदर अशी चव येते हे पकवान बघा अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत असे झालेले याचं आपण पापडी सुद्धा खाऊ शकतो पकवान सुरायचं त्याच्यावरती मग डाळ घालायची त्याच्यानंतर कांदा घालायचा टोमॅटो घालायचा कोथिंबीर घालायची हिरवी चटणी गोड चटणी घालायची आणि त्यानंतर शेवटी शेव घालायची आणि परत एकदा हिरवी चटणी घालायची आणि आणखी एका इंटरेस्टिंग पद्धतीनं तुम्ही सर्व करू शकता पिझ्झासारखं खाली पकवान घ्यायचं त्याच्यावरती डाळ घालायची त्याच्यावरती कांदा टोमॅटो घालायचा हिरवी चटणी गोड चटणी घालायची शेव घालायची आणि परत एकदा हिरवी चटणी घालायची आणि पिझ्झासारखं आपण असं सर्व करू शकतो कसा वाटला व्हिडिओ वा वा कशी वाटली रेसिपी कशी वाटली सर्विंगची पद्धत करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या आणि आता टिप्स हिरवी चटणी करताना अति काळी पडू नये म्हणून त्यामध्ये आपण चटणी करताना थोडंसं तेल घालायचं म्हणजे चटणी अजिबात काळी पडत नाही शिवाय दोन्ही चटण्यांमध्ये आपण जे मीठ घालायचं आहे ते काळं मोठं मीठ घालायचं आहे ह्या दोन्ही चटण्यांमुळं हे दाल पकवान अतिशय चटपटीत असं होऊन जातं आणि आपल्याला अगदी चाट खालेल्याचं चा पील येतो आणि शिवाय दाल पकवान म्हणजे दाल आपण आयते वेळी जरी केली तरी पकवान हे आपण आदल्या दिवशी करून ठेवू शकतो एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये आपण ते करू शकतो कारण भरपूर जर आपल्याला करायचे असतील तर अगदी आदल्या दिवशी करून ठेवले तरी अजिबात मऊ पडत नाहीत आणि वेळी फक्त सकाळी डाळ भिजत घालून म्हणजे जर का म्हणजे जर संध्याकाळी आपण बोलवणार असू तर सकाळी तीन चार तास आधी दोन तास आधी जरी डाळ भिजवली तरी चालू शकते पण त्या प्रमाणात आपल्याला कुकरच्या शिट्ट्या ॲडजस्ट कराव्या लागेल या पदार्थातली सर्वात मेन गोष्ट ही आहे की डाळ प्रॉपर शिजली पाहिजे